महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी अद्रक लावण्याचं काम करतायत, पण मात्र बऱ्याच शेतकऱ्याकडे मजूर नसल्यानं या शेतकऱ्याची मोठी अडचण अद्रक काढण्यासाठी निर्माण होती. यासाठी आता मोठमोठाले जे व्यापारी आहेत हे अ, शेतकऱ्याकडून मजुरासहित अद्रक का काढण्याचं काम करतात आणि हे मजूर महाराष्ट्रातलं नसून उत्तर प्रदेश, यू पी, बिहार या ठिकाणून हे मजूर आणल्या जाते. खरं तर या महाराष्ट्रामध्ये बाहेरच्या राज्या राज्यातले लोक येऊन काम करतात, हे वास्तव आहे. मी सध्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आपण दुसऱ्या एका अँगलना बघण्याचा प्रयत्न करू. मी सध्या भोकरदन तालुक्यातील नांजा शिवारामध्ये आहे आणि या शिवारामध्ये डोबाळ या शेतकऱ्याच्या शेतामध्ये अद्रक काढण्यासाठी हे मजूर आलेले आहेत. या मजुराला सकाळी उठलं की आपल्या टिकास आणि कॅरेट घेऊन या शेतामध्ये जावं लागतं. प्रत्येक शेतामध्ये ज्या ठिकाणी अद्रक काढण्याचं अ, हे आहेत. सध्या अद्रकीला सुगीचे दिवस आहेत. अद्रकीचे भाव सध्या तरी स्थिर आहेत. हे मी तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे मजूर आहेत या शेतामध्ये. अ, काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. हे दुसऱ्या बाजूला छोटे छोटे जे शेतकरी आहेत या शेतामध्ये मजूर नसल्यामुळं बाहेरचं मजूर या ठिकाणी काम करते. आपल्या सोबत काही शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी. एकंदरीत तुम्ही किती वर्षापासून अद्रक लावताय आणि कसा कसा अनुभव आलेला आहे?
एकंदरीत अद्रक आम्ही जवळपास चार पाच वर्ष पण लावतोय आणि यावर्षी भाव असल्यामुळे
समाधान.
काय भाव आहे सध्या?
भाव चालू आहे त्याच्या माल बघून आहे, चार हजार पाच हजार पर्यंत भाव आहे, अठ्ठेचाळीस पंचेचाळीस रुपये. आता प्लॉट शेहेचाळीस रुपयांनी दिलेला आहे.
एकंदरीत एकरी किती होती तुम्हाला आता?
एकंदरीत आता ते वावरावर डिपेंड असतं. वावर या चांगल्या वावरामध्ये शंभर सव्वाशे क्विंटलपर्यंत निघते, दीडशे क्विंटलपर्यंत. आणि थोडी सड वगैरे लागली तर मग कमी होतो ॲव्हरेज.
खर्च पाणी?
खर्च सरासरी आता आपल्याला एका एकरामध्ये लागलेला आहे जवळपास एक लाख रुपये.
एक लाख.
हम्म.
यावर्षी किती होईल असा अंदाज?
आता या एक एका एकरामध्ये होईल जवळपास माझ्या हिशोबानं एकशे वीस एकशे तीस पर्यंत निघाला पाहिजे.
तुमचं नाव काय तुमचं?
माझं नाव अनिल नंबर सिंग डोबाळ.